आजच्या या देशिंग गावातल्या प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले या गावचे एक ज्येष्ठ जयराज बाबा घोरपडे, आमचे एक तरुण सहकारी खरशिंग गावचे सुहास पाटील दादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले कवाडे गटाचे सगळे प्रमुख, गावातले डेप्युटी सरपंच, वडीलधारी सर्व प्रमुख मंडळी, कारण आपली परमिशन संपण्याआधी सरकार पण इथं आले पाहिजेत आणि पुन्हा कुकटोळीला आपल्याला जायचं आहे, दहाच्या आत तीस प्रचार सभा संपवायची आहे, तेव्हा सगळ्यांचा नामोल्लेख झाला असं या निमित्तानं गावातली सगळी वडीलधारी मंडळी, ग्रामपंचायती सर्व सदस्य, आजी माजी सरपंच आणि माझ्या युवक मित्रांनो, विधानसभेची निवडणूक लागली, उमेदवार आपल्या समोर उभे आहेत. कामाचा माणूस कोण आणि लबाड थोबाड बोलणारा कोण याची प्रचिती या तालुक्यामध्ये बरेच वर्षापासून येते. मगाशी ज्यांनी प्रस्तावित केलं त्यांनी सांगितलं की घोरपडे सरकारांनी या म्हैसाळ योजनेचं पाणी या तालुक्यामध्ये आणलं. वस्तुस्थिती खरी आहे, पाणी आणलं त्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. अजित दादा त्या खात्याचे कॅबिनेट मंत्री होते आणि अजितराव घोरपडे सरकार राज्यमंत्री होते आणि हे पाणी कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये म्हैसाळच्या योजनेतून आणलेलं पाणी हे आपल्या सगळ्यांना शेतीपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांच्या हातात आहे. राहिलेले काही प्रश्न होते, काही पाईपलाईन्स होत्या, थोडं जतला पाणी न्यायचं होतं. एकवीसशे कोटी रुपये प्रधानमंत्र्यांना आम्ही भेटून प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमधनं आपण आणले. कामं पूर्णत्वाला नेली, काही ठिकाणी अडचणी होत्या त्या सोडवायला लागलो, गेट बदलले, वॉल बदलले, काही खोललं जात होतं, कुठं कॅनल खराब होते त्या ठिकाणी पाईपलाईनची सगळी कामं केली. ही केली ही मेहरबानी की नाही, उपकाराची भाषा नाही, हे आमचं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही कुठं डिजिटल लावलं नाही, कुठं नारळ फोडायला आलो नाही, कुणाला पोस्टर लावून दाखवलं नाही, कुठं पेपरमध्ये जाहिराती दिल्या नाही, कारण तुम्ही त्या कामासाठी निवडून दिलं होतं, ते काम करणं आपलं कर्तव्य आहे. ही भूमिका डोळ्यापुढे ठेवून आम्ही काम करत राहणारी माणसं आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण सगळी मंडळी बघतो, तुमच्या गावात अलाउन्सिंगला गाडी आली होती का? सुहास दादा, त्यात काय म्हणलं जातं की म्हैसाळ आणि टेंभूचे जनक.
तुम्हाला ऐकताना कसं वाटत असेल, किती खोटं बोलतात माणसं. अहो माणूस तमाशामध्ये जरा आपली करमणूक करायला सुद्धा माणसं एवढी खोटी बोलत नाही. तो बोलतात काय, आपण कधी बघतो जत्रेत तमाशे करमणूक करायला असतात ती, पण ती सुद्धा एवढी खोटं बोलत नाही. अनेक प्रश्नांची सोडवणूक करता आली, नॅशनल हायवे नेता आले, आपल्याला काम करता आलं, या सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणीचे पैसे आपल्याला देता आले, ते कॅन्सल व्हावेत म्हणून औरंगाबाद खंडपीठात कुणाला कुणी पाठवलं, ते कॅन्सल व्हावं म्हणून साडेसात एच पी पर्यंतची मागची सगळी शेतकऱ्यांची थकबाकी होती ती माफ झाली. ॲव्हरेज काढलं ना तर ते पन्नास साठ हजाराच्या घरात येते. पुढे पाच वर्ष आपल्याला ते माफ होणार आहे. अहो, आपल्यासाठी सरकार काम करणार आहे, काम करणारं सरकार आपल्याला मदत करतंय, तर आपली निश्चितपणाने जबाबदारी आहे की त्या सरकारच्या माध्यमातून उभे असणारे आमदार करणं आणि ते सरकार पुन्हा आणणं. या सगळ्या भूमिका मुद्दाम मी आपल्याला सांगतो की या पंधराशे रुपयाच्या बाबतीमधली सगळी भूमिका तुम्ही बघितली, त्या महिलांचा आत्मसन्मान वाढवणारी गोष्ट आहे. महिलांना अर्ध तिकीट केलं, मुलींचं मोफत शिक्षण केलं, अनेक बाबी या सरकारच्या माध्यमातून आपल्याला होत आहेत. प्रधानमंत्र्यांची नमो आपली किसान योजना आहे, प्रधानमंत्री किसान योजना आहे, त्यातनं पैसे येत आहेत, तेही वाढवण्याची भूमिका पुन्हा राज्य सरकारनं केली, पंधराशेचे एकवीसशे करायची भूमिका घेतली. जे काम करणारं सरकार आहे त्याला जर आपण आशीर्वाद देणार नाही तर मग ती न्यायाची बाजू होईल का, हे आपल्या मनाला आपण विचारलं पाहिजे. पाणी आणताना तुम्ही सगळी मंडळी साक्षीदार आहात. हा मागचा उन्हाळा किती कडक उन्हाळा होता आणि किती भीषण परिस्थिती होती हे तुम्ही सगळ्या मंडळींनी पाहिलेला, अनुभवलेला आहे. अहो त्यासाठी माझी खासदारकी पणाला लावायची भूमिका घेतली नाही तर लावली खासदारकी पणाला. शंभूराजे कोयनेचं पाणी सोडत नव्हते. कृष्णा नदी बारा बारा तेरा तेरा दिवस नदी कोरडी पडली होती. माणसांना अंगावर घेऊन ते पाणी आणलं, देवेंद्र फडणवीसांना भेटलो आणि जेवढा साठा पाहिजे त्याच्यापेक्षा साठा कमी असताना चांदोली धरणातनं पाण्याला सुरुवात केली.
मला काही त्या पेपरमधल्या बातम्यांना प्रसिद्धी नको होती. मला माहिती होतं सरकारमधले ते मंत्री आहे, त्यांचा आपल्याला त्रास होणार आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला खासदारकी दिली होती ना, ते अडचणीत आले होते, त्यांच्यासाठी ती पणाला लावायची भूमिका संजय पाटलांनी घेतली. बोल घ्यायला संजय पाटील नाही. पाण्याचं नियोजन करताना तुम्हाला सगळ्या मंडळींना माहिती आहे की रात्री दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत या अधिकाऱ्यांशी बसतो, त्यांच्याशी चर्चा करतो, तुमच्या मागण्या कोणाच्या आल्या ते बघतो. पूर्वी आपल्याकडनं शंभर टक्के पैसे मागितले जात होते. देवेंद्र फडणवीस काळात मी त्यावेळेला कृष्णा खोऱ्याचा उपाध्यक्ष होतो, प्रस्ताव आम्ही दिला एक्क्याऐंशी एकोणीस एक्क्याऐंशी टक्के राज्य सरकारनं कृष्णा खोऱ्यानं पैसे भरायचे आणि एकोणीस टक्के फक्त शेतकऱ्यांनी पैसे द्यायचे. तेही शेतकऱ्यांच्या दृष्टीने अडचणीचं व्हायला लागलं. मधल्या काळामध्ये दुष्काळाची परिस्थिती दाखवली आणि एकाही शेतकऱ्यांच्याकडनं पैसे घेऊ नका अशी भूमिका घेतली आणि ते दुष्काळातलं पाणी टंचाईग्रस्त भूमिका आम्ही डिक्लेअर करायला लावली आणि ते पाणी आपण सोडलं. किती महिने कॅनल चालले होते? थोडस मागं वळून पाहिलं पाहिजे. मानवी स्वभाव आहे, मनुष्याचा स्वभाव आहे विसरणं, पण ते आता थोडा मनामध्ये विचार आला पाहिजे की हे सगळं कोण करतंय. ह्या सगळ्या भूमिका आपल्याला आठवल्या पाहिजेत. अहो, देशामध्ये पहिला जयराज बाबा, सुहास पाटील दादा, देशामधला पहिला प्रोजेक्ट आणला. प्रधानमंत्र्यांना भेटलो, सौर ऊर्जेचा प्रकल्प आणला, दोनशे मेगावॅट सौर ऊर्जेचा प्रकल्प जापनीज बँकेकडून तीन टक्के पैसे आणले, केंद्र सरकारची हमी दिली आणि साडे पंधराशे कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आणला. संकला काम चालू होईल दोन महिन्यामध्ये, त्याचे टेंडर काढायची प्रक्रिया सुरू झालेली आहे. कशासाठी? तर शेतकऱ्यांच्याकडनं पाणीपट्टी ती सुद्धा मागू नये म्हणून. आता जर एवढं काम करणाऱ्या माणसाला, ठीक आहे, लोकसभेला समजू शकतो, धर्माच्या गोष्टी आल्या, जाती धर्माच्या गोष्टी उफाळल्या, काही गोष्टी त्या निमित्तानं दिसून आल्या, देशभर वातावरण होतं, संविधान बदलणार म्हणून लोकांच्या मनामध्ये तो एक घर करून गेलं, अनेक माणसं त्या दृष्टिकोनातून दुखावली गेली. पण आज मात्र विधानसभेच्या दृष्टिकोनातून लोकांनी सांगितलं की आपल्या तालुक्याचा विकास खुंटतोय. मी सरकारांच्याकडे पहिल्यांदा गेलो, तुम्ही उभा राहा, तासगावात आम्ही सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या बरोबर राहून मदत करतो. त्यांनी सांगितलं माझं वय झालं, आता निवडणूक तुम्ही करा, अजितदादांच्याकडे जाऊया. हा मतदारसंघ त्यांना सुटलाय, मला फोन आले होते, म्हणजे त्यांना आपण अजितदादांच्याकडे जाऊया.
देवेंद्र त्यांना भेटलो, देवेंद्र भाऊंना भेटलो, त्यांनी सांगितलं शेवट महायुतीचं सरकार आहे, भाजप असेल, शिवसेना असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल, हे सगळं युतीच आहे, तुम्ही तिकडे उभारलं पाहिजे. आपणाला कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकांच्या विकासाला गती देण्यासाठी आपणाला हे काम केलं पाहिजे. तुम्ही या सगळ्या गोष्टींची आठवण ठेवली पाहिजे. खूप बोलण्यासारखं आहे. रस्ते असतील, हजारो कोटींचे नॅशनल हायवे आणले, साडे पंधराशे कोटी रुपयाचा तो सौर ऊर्जेचा प्रकल्प साडेतीन टक्के जापनीज बँकेकडनं पैसे आणले, दोन महिन्यामध्ये तो उभा राहतोय. देशातला पहिला प्रोजेक्ट आहे. मला आपल्याला हीच विनंती करायची आहे की या गावाच्या बाबतीमध्ये मोठं मताधिक्य तुम्ही दिलं पाहिजे. काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी शक्ती उभा केली पाहिजे. या सगळ्या भूमिका देशिंगकर निश्चितपणाने जाणतात. तुमच्या गावामध्ये सगळ्यांना ज्ञात आहे की मी देव, धर्म, पाप, पुण्य, नीती, अनिती मानणारा मनुष्य आहे. माझ्या हातनं चुकीचं काही घडत नाही. आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही सगळी मंडळी बघता, मगाशी मी शिरढोणची सभा करून आलो. कुणाची कामं केली? ते पंधरा वर्ष मंत्री होते, बारा वर्ष गृहमंत्री होते, तीन साडेतीन वर्ष ते ग्रामीण विकास मंत्री होते. ह्यातली जुनी माणसं जरा आहेत तिथं बसलेली तुम्ही, बाळासाहेब देसाईंचं नाव तुम्ही ऐकलेलं आहे, गृहमंत्री बाळासाहेब कुमठेकर साहेब पाटण तालुक्यातनं ते निवडून आले होते, निवडून येत होते. त्यांनी पाटण तालुक्यातले हजारो पोलीस भरती केले, हजारो. आणि हे बारा वर्षाच्या गृहमंत्री त्यांच्याकडे असताना, राज्याचे उपमुख्यमंत्री असताना पोलीस भरतीमध्ये कुणाला मदत केली, कुणाला पोलीस केलं, कुणाला फौजदार केलं? जर केलं असेल तर सांगा, मी उद्याच्याला त्या राजकीय जीवनातनं, या निवडणुकीच्या जीवनातनं माघार घेतो. काही माणसं गेली, कुणाला अर्धा मार्क कमी आहे, कुणाला एक मार्क कमी आहे, कुणाला दीड मार्क कमी आहे, कुणाला कसली मदत केली नाही. ज्या मतदारसंघातल्या लोकांनी तुम्हाला मतं देऊन आमदार केलं, तुम्ही आमदार झाला, मंत्री झाला, त्या लोकांतल्या मतदारसंघातल्या लोकांना त्याचा फायदा द्यायचा नाही तर कुणाला देत होता? मग शिरढोण मधल्या तुमच्या पाहुण्यांना रिलायन्स मध्ये लाव, कॉन्ट्रॅक्टर कर, काय परिस्थिती आपण पाहतोय? मी म्हणतोय ते खरं आहे का खोटं आहे तुम्ही विचार करा. माझं खोटं असेल तर सांगा.
ह्या सगळ्या भूमिकेचा आपण विचार केला पाहिजे. आणि हे जे भावनिक साथ घालण्याचं काम आहे ना, भावनेला हात घालायचं, ते राजकारण थांबवून विकासाचा आपल्याला खऱ्या अर्थानं पर्व सुरू करायचं आहे. भावनिक साथ घालून काय होत नाही. जाताना गाडीची काच खाली केली, हात वर केला, मला नमस्कार केला, आबानं रामराम घातला, पोरग माझ्या पाया पडलं, यानं पोट भरत नाही, विकास होत नाही. या हातातल्या बेड्या पायात अडकवायचा धंदा आहे. एवढा कळवळ असता तर ह्या पाण्याच्यासाठी कधी कुठं उभा राहिला, कधी आला, कुठलं पाणी सुटलंय कुठलं नाही, तुमची काय हाल अपेष्टा आहेत, कुठं फुटलेलं आहे, कुठलं पाणी आणलं पाहिजे, पाणी कमी आहे तर कुठं पहिला दिलं पाहिजे, ही करणारी माणसं आपली असतात. तेव्हा या सगळ्या गोष्टींचा आपल्याला विचार केला पाहिजे. ही कळकळीची विनंती या निमित्तानं करतो. सुहासदादासारखा माणूस आहे, बाळासाहेब कुमठेकर आहे. तुम्हाला आज सांगतो, सुहासदादा चार पाच दिवस जरा आले नाहीत. मी फोन केला, म्हटलं सुहासदादा आपल्याला विकासासाठी बरोबर राहायचं आहे. ते काही त्यांची मित्रमंडळी आहेत, ती थोडीशी होय नाही नाही होय या मनस्थितीमध्ये होती. मला त्यांनी चार दिवसापूर्वी सांगितलं, काका मी बरोबर आहे, राजकीय जीवनात मला काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभा राहायचं आहे. बाळासाहेब कुमठेकर तिथं आहेत, त्यांच्याकडे काही माणसं गेली, त्यांनी सांगितलं सुहास दादा आणि आम्ही एकत्र झालो तर गावामधलं मोठं मताधिक्य होतं, माझी शक्ती मर्यादित आहे, मी प्रामाणिकपणाने करणारा माणूस आहे, सुहास दादांना भेटा. हे राजकारणातलं एकमेकाला समजून घेण्याचं काम असलं पाहिजे. मी त्यांची स्तुती खोटी करत नाही, स्पर्धा जरूर असती, पण प्रत्येकानं आपल्या मर्यादा घेऊन सांगितलं की आपल्याला हे गाव पुढे न्यायचं असेल तर या पद्धतीने काम करूया. ह्या सगळ्या भूमिका एवढ्यासाठी सांगितल्या की राजकारणामध्ये सदृढपणा असावा लागतो, निकोप राजकारण असावं लागतं, ते केलं पाहिजे. एमआयडीसीचा एक प्रश्न तुमच्या पुढे आणला. तुमच्या गावात बोर्ड लागले होते का मागे एक दोन तीन महिन्यापूर्वी? अ सरपंच लावले होते, आला जरा देशिंगकरांना घाबरली का काय? बोर्ड आमच्या सगळ्या मतदारसंघामध्ये लावले आणि सांगितलं ब्याण्णव एकराची ती त्रिगुण कुलकर्णी जे त्यांच्याकडे पूर्वी ओएसडी होते त्यांना आरडीसी म्हणून आपण इकडे आणलं. नव्वद ब्याण्णव एकराची एमआयडीसी त्या ठिकाणी एमआयडीसी ला तो प्लॉट वर्ग केला. पन्नास भर एकर एमआयडीसी मध्ये काय होणार आहे? तुमच्या एक जॉली बोर्डची जागा आहे, किती एकर आहे?
तिथे किती माणसं काम करतात तुम्हीच सांगा सरपंच. शंभर. आता पंचावन्न एकरामध्ये काय होणार आहे हो? पन्नास साठ माणसं कामाला लागतील. पण तरुण माणस पोरांच्या जीवनाशी खेळण्याचं काम, त्यांची क्रूर चेष्टा करण्याचं काम, सगळ्या ठिकाणी बोर्ड लावले गेले. फ्लेक्स, एमआयडीसी मंजूर करून आणली, बेरोजगार युवकांच्या हाताला काम देणार. का तर पुढे निवडणूक आहे, मतं घ्यायची आहेत. अरे लोकांना सांगू ना, काम करणारा माणूस कोण आहे बघा. काय निवडणुकीमध्ये कोणतरी जिंकणार आहे, कोणतरी हरणार आहे, त्याला एवढं काय खोटं कशासाठी बोलायचं? लोकांच्या समोर जाऊ, लोकांना सांगू, दूध ते दूध आणि पाणी ते पाणी करा. भुलभुलैया करायचा, गोड भाषणं करायची, भावनिक साथ घालायची. एकच उदाहरण देतो आणि पुढे जाण्याची परवानगी मागतो. अजितदादा परवा आले होते तासगावला, त्यांनी सांगितलं ह्यांना खूप राजकीय जीवनामध्ये मी मदत केली, त्यांना उपमुख्यमंत्री केलं, त्यांना गृहमंत्रीपद दिलं, त्यांना सगळ्या कामामध्ये मदत राहिली. आणि राव एवढं सगळं मी केलं, तुम्हाला त्यांनी प्रश्न विचारला आणि माझ्या चौकशीच्या फाईलवर ओपन इन्क्वायरी करा अशी यांनी सही केली. हा काही केसानं गळा कापायचा धंदा नाही का हो, असं त्यांनी तुम्हाला प्रश्न केला. आता एका माणसानं आपल्यावर डोंगरा एवढे उपकार केले आणि एखाद्या गोष्टीवर जर त्यानं आपण त्याच्याशी चुकीचं वागलं तर तो म्हणणार ना माणूस. लगेच त्यांनी सांगितलं की आमच्या घराला वेदना झाल्या. अरे इथं पोरांची लग्न होईनात, नोकऱ्या नाहीत, शेती करणाऱ्या माणसाला पुरी देत नाहीत, पुरी होय म्हणत नाहीत, कोण कुठं जातोय बीडवरनं पुरी करून आणायची वेळ या लागल्या. आई शपथ सांगा, खरं आहे का खोटं आहे एवढं सांगा. अरे काय अवस्था. तर त्या पुरीचाही दोष नाही, शिकायला लागलेत पुरी भरपूर, त्यांना वाटतंय जरा या शेतीवर सगळं आदान तरी आहे, काय सातबाऱ्यावरची कर्ज कमी होईना, द्राक्ष बागायतदार अडचणीत आहेत, कोरोनापासून दर नाहीत, काय त्याच्या सातबाऱ्यावरचं कर्ज झालं ना तर काय करायचं. मग चार चार एकर द्राक्ष बाग आहेत पण लग्नाच्या अडचणी यायला लागल्या. आणि तुम्ही अजून त्यात पुन्हा नवा खेळ, एमआयडीसी काढल्या, हजारो युवकांना, बेरोजगार युवकांना काम मिळणार आहे, कशासाठी खेळायचं. आणि मी नेहमी सांगतो, आज एक वाक्य बोलतो, परमेश्वराच्या काठीचा तडाखा बसतो ना, त्यावेळी तडाखा लागतो, त्याचा आवाज येत नाही, त्या काठीचा त्याचा आवाज नसतो पण तडाखा लय जोरात लागतो. त्या परमेश्वराला घाबरून राहावं लागतं.
फसवा फसवी नको, खोटं बोलणं नको. आम्ही काम करून सांगायला येत नाही, कारण लोकांना मानसिक गुलामगिरीत ठेवायचं नाही. अहो किती पैसे दिले असतील, किती फंड दिले असतील, कधी नारळ वाढवायला आम्ही आलो नाही, कधी नारळ वाढवायला आलो नाही. दिले म्हणजे काय, आमच्या बापाच्या सातबाऱ्यावर कर्ज काढून दिलेलं नाही. लोकांचाच पैसा, त्याला आमदार फंड असतो, खासदार फंड असतो, नाव ठेवलेलं असतं, पंचवीस पंधरा असते, बजेटची प्रोव्हिजन असती. ह्या तालुक्यामधले कितीतरी रस्ते बजेटमध्ये धरले, कितीतरी पाझर तलाव आपण जे होते ते साठवण तलाव केले. शेकडो कोटींची यादी वाचून जाऊ शकतो, पण आपल्याला ते करायचं नाही. लोकांना मानसिक गुलामगिरीत न्यायचं नाही. कोण काम करणार आहे कोण नाही, कोण खोटं बोलणार आहे, कोण खरं काम करणार आहे, हा विचार तुम्ही करा. उद्याच्या वीस तारखेला मतदान आहे, सरकारी दोन पाच मिनिटात पोहोचतील. उद्याच्या वीस तारखेला मतदान आहे. तुम्ही सगळ्यांनी या गावातून मोठं मताधिक्य दिलं पाहिजे, कामाच्या माणसाच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे, हे तुम्हाला आग्रहाची विनंती करतो. घड्याळासमोरचं बटन दाबा, मोठं मताधिक्य द्या. विजयाच्या या सगळ्या लढाईमध्ये देशिंग गाव मोठा आहे. कवठेमहांकाळ, कवठेमहांकाळ नंतर हिंगणगाव येईल आणि हिंगणगाव नंतर तुमचं गाव येतंय. तेव्हा गावाच्या संख्येप्रमाणे मोठं मताधिक्य द्या, एवढी सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो. आणि या घोरपडे सरकार यायला लागलेले आहेत, एक पाच मिनिटात ते पोहोचतील. गुंडूगावपर्यंत आलेले आहेत, तोपर्यंत पाच मिनिटं सुहास दादा बोलणार आहे का? एक पाच मिनिटं काय बोलताय का नाही? कुणाकडे?